मनीष रोहिदास बागुल, अंबापूर.
नमस्कार, माझे नाव मनीष रोहिदास बागुल, इयत्ता चौथी, मुक्काम अंबापूर, तालुका जिल्हा नंदुरबार. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान व ग्रामपंचायत डोंग आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी आज तुम्हाला आई व बाबा या विषयावरून दोन काही शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आई आई व बाबा हे आई आई व बाबा हे आपल्या पंखात बळ आणण्यासाठी दिवस रात्र कष्ट करतात. आपल्याला आपल्या पोट पाळण्यासाठी ते दिवस रात्र कष्ट करतात. आपल्या पंखात जर बळ आलं तर आपण भरारी घेऊन उडून जातो. पण पण आपले आई वडील आपले आई वडील जे असतात त्यांच्या त्यांच्या बुद्धीत बळ नसतं, गुडघ्यात बळ नसतं, सगळ्या शरीरात बळाचं कमतरता असते, तरी आपण त्यांना असं एकटे सोडून जातो. आपले आई वडील खूप कष्ट करतात. त्या आई वडिला आई वडील आपल्याला खूप कष्ट करून शिकवतात आणि आपल्याला विदेशात पाठवतात. विदेशात आपण जाय विदेशात आपण अभ्यास करायला जातो तर काय होतं, जर आई वडिलांची मौत सुद्धा झाली तरीही तरीही त्यांच्या त्याची जे मुलं असणार ते मुलं काय करतील, मी पेटीएम वर लगेच पैसे टाकणार आणि म्हणणार हे घ्या, त्याचं हे ग्रामपंचायत असेल, जी समिती बिमिती असेल त्या समितीला म्हणणार जावा आणि त्या जळून टाका त्यांना, ते असं त्यांचा अंतिम विधी करून टाका. बघा, ज्यांनी आपल्याला एवढं ह्या ह्या या पदावर पोहोचवलं त्याच आई वडिलांना आपण असं धोका देतो, ही सर्वात मोठी चुकीची गोष्ट आहे. आई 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 आणि वडील हे नेहमी आपल्यासाठी झटतात. आई आणि वडील आई आणि वडील नेहमी आपल्यासाठी झटतात. ते केवळ आपल्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी, आपल्या आयुष्याला आज साकार करण्यासाठी. आई वडील आई वडिलांना आपण आश्रमात सोडून जातो. अहो त्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना की ज्यांनी आपल्याला एवढं आयुष्यभर आपल्यासाठी झटले त्या आई वडिलांना आपण वृद्धाश्रमात पाठवतो. अरे कळत नाही का त्यांना? आई आई ती असते जिने आपल्याला नऊ महिने नऊ महिने नऊ दिवस आपल्याला पोटात सांभाळलं. आणि वडील वडील तर आयुष्यभर आपल्यासाठी झटले आहेत. आई वडिलांनी आपल्याला आयुष्यभर आपल्या आई वडिलांनी आपल्याला आयुष्यभर आयुष्यभर आपल्याला सांभाळलं आहे. आई वडिलांना आई वडिलांना कधी दुःख देऊ नका बरं का. आई आई ती असते. आई आणि वडील आई वडिलांच्या जर डोळ्यात इतकंच आपण पाणी आलं तर आपल्याला जाऊन त्यांना सावरायला पाहिजे. पण पण आजच्या काळातली मुलं आजच्या काळातली मुलं पबजी खेळतात आणि आपल्या आई वडिलांनी आपल्याला काय बनवलेलं आहे, आपल्या आई वडिलांनी आपल्याला काय संस्कार दिलेत, ते संस्कार आजच्या काळातले मुलं आता विसरून चालले.
काय हा प्रकार आहे? आई वडिलांनी ज्या आई वडिलांनी आपल्याला सांभाळलं त्या आई वडिलांनाच आपण आपण असं असं उद्धटपणाने बोलतो. आई वडील, आई वडिलांची सर्वात मोठी आपल्याला जन्म देणे सर्वात मोठी भूमिका असणार. आई आईला आपल्याला हा आई म्हणून आई ज्याला असते त्याला तो वरदान असतो. आई आई ही एक वरदान आहे. त्या आईला, त्या वरदानाला आपण असं ठुकरावतो का? आई जर आईच राहिली नसते, अरे विचार करा, अरे विचार करा, त्या मुलांना विचार करायला लावा. अरे जर आई नसली असती कुठून आला असतात? तुला देवाने काही वरतून दिलं असतं का? तुला कुठून आल, तू कुठून आला असतास? अरे आई आई ही नऊ महिने आणि नऊ दिवस इतका हसत हसत त्रास झेलते. अहो आई आणि आई आई वडील वडील नेहमी कष्ट करतात. आजच्या काळात काय पबजी खेळतात आणि लोक मुलं वाया जातात, पण पबजी खेळून भेटतं तरी काय? गेम्स खेळतात, गेमच्या मागे जातात, मला हे केटीएम पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, मला हे पाहिजे, ते पाहिजे करत करत मला एवढा वीस हजारचा पाहिजे, तेरा हजारचा मोबाईल पाहिजे, असं म्हणून म्हणून आपल्या आई आपण आई वडिलांना कंगाल करून टाकतो. ज्या आई वडिलां ज्या आई वडिलांनी आपल्या मुलांना संस्कार दिले त्या आई वडिलांनी त्या आई तेच आई वडिलांनी संस्कार दिलेच पाहिजे, तेव्हाच मुलं आपल्याला, जेव्हा मुलं मोठे होतील तेव्हाच आपल्याला ते सांभाळतील. आईला जर मला असं आहे, जर आई रडली तर मी रडेल. आई जर आईच्या डोळ्यात जर थोडंसंही अश्रू आलं तर तर मी लगेच रडायला लगेच रडत असतो. आई वडिलांना आई वडिलांचं प्रेम अलोट असतं. तुम्ही तुम्ही करोडो रुपये द्या पण कोणीच कोणीच तुम्हाला आई देणार नाही. आई आई सर्वात चांगली असते. आई आई ही आपल्याला जेवण देते. काय देत नाही आपल्याला आई? वडील वडील काय देत नाही आपल्याला? मग आपण का असं करतो त्यांच्यासोबत? का उद्धटपणाने बोलतो? आजच्या काळातले लोक वृद्धाश्रमात पाठवत नाही, पण पण आई वडिलांशी ते उद्धटपणाने बोलतात. उद्धटपणा आपल्याहून मोठे आहेत हे संस्कार आपले आई वडील देतात, पण मोठे झाल्यावर त्या मोठ्यांना जर ज्या आपल्या आपल्याहून जे दुसरे आहेत त्यांना तर आपण ते चांगल्याहून बोलतात, पण पण त्या आई वडिलांचं त्या आई वडिलांसोबत किती उद्धटपणाने बोलतात. अहो लाज वाटली पाहिजे त्यांना की जे असे उद्धटपणाने बोलतात. आई वडिलांना कधी दुखवलं नको पाहिजे. आई वडील आई वडिलांना जर दुखवलं तर सर्वात मोठं पाप असतो तो. आता आता वेळेचं भान ठेवून मी माझं इथं माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय, धन्यवाद.
खूपच या ठिकाणी मनीषने सुंदर प्रकारे भाषण केलेलं आहे.